नमस्कार, मी प्रणिता किरण घाडगे, वार्ड क्रमांक 2मधून मी तीर्थक्षेत्र विकास आघाडी यातून उभी आहे आणि या भागाचा मला विकास करायचा आहे. या भागात पाण्याची समस्या, रस्त्यांची समस्या आणि महिलांना विकसित करायचं आहे, म्हणून मी प्रयत्न करत राहणार आहे.
तुम्ही काय कामं करणार आहात? म्हणजे इथल्या लोकांच्या बऱ्याच समस्या आहेत ती स्वच्छ पाणी पाहिजे इथल्या पंढरपुरातील लोकांना.
हो, स्वच्छ पाण्यासाठी तर हो, स्वच्छ पाण्यासाठी तर माझे मिस्टर त्यांनीसुद्धा आधी काम केलं आहे.
स्वच्छ शहर.
म्हणजे स्वच्छ पाणी यावं म्हणून बऱ्याच वेळा त्यांनी पाऊल उचललेलं आहे आणि हे काम आम्ही असंच पुढं चालू ठेवणार आहे आणि स्वच्छ पाणी देणार आहे. पंढरपूरमध्ये लाखोच्या संख्येने भाविक येतात आणि त्या भाविकांसाठी आम्ही शासनाच्या ज्या काही योजना असतील, ज्या काही शासनामार्फत त्यांना सुविधा देण्यात येणार आहेत, त्या देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
नमस्कार, मी किरण घाडगे. माझी पत्नी सौ प्रणिता किरण घाडगे ह्या तीर्थक्षेत्र विकास आघाडी पंढरपूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये उभा राहिलेली आहे. वार्ड क्रमांक 2 ब मधून महिला उमेदवार म्हणून सक्षम ह्या नागरिकांसाठी, ह्या पंढरपूर शहरातील आणि माझ्या वार्डातील सर्व लोकांना न्याय देण्यासाठी ही उभा राहिलेली आहे. कारण ह्यापूर्वी मी 2006 ते 2011 या कालावधीमध्ये नगरसेवक असताना पंढरपूरमध्ये सक्षम विरोधी पक्षनेता म्हणून काम केलेलं आहे. अनेक वेळा नागरिकांच्या समस्येसाठी नगरपालिकेवर मोर्चा, आंदोलनं आणि सभागृहामध्ये आवाज उठवलेला आहे. आणि पंढरपूरमध्ये आजही मलपेवाड्याच्या माध्यमातून गटरीचं आणि ड्रेनेजचं पाणी पाजण्याचं पाप आजपर्यंत जे लोक करतात त्याच्या विरोधात मी सक्षमपणे लढा दिलेला आहे आणि तो लढा अजूनही चालू राहील. माझ्या लढ्याला यश थोडंफार आलं असेल आज तरीसुद्धा 70 ते 80% पाणी जे पाजलं जातं ते गटरीचंच पाणी पाजलं जातं आहे आजही पंढरपूर शहरातील लोकांना. त्यासाठी मी लढा देणार आहे. पंढरपुरातील नागरिकांना स्वच्छ चांगलं पाणी पाजण्यासाठी मी सातत्याने प्रयत्न करणार आहे. त्यानंतर पंढरपुरातील लोकांना धुळी आणि खड्ड्यापासून मुक्तता मिळण्यासाठी आणि पण माझ्या वार्डातील अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले रस्ते आजही होत नाहीत. ज्यावेळेला भालकेंची सत्ता पंढरपूर नगर परिषदेमध्ये होती त्यावेळेलाच आम्ही ह्या दाळेगल्ली भागातमध्ये रस्ते करू शकलो. त्यानंतर रस्ते काही करता आलेले नाहीत. मी माझ्या काळामध्ये ह्या माझ्या वार्डामध्ये सगळे गटरी होत्या, त्या गटरी बंद केल्या आणि अंडरग्राऊंड ड्रेनेज सुरुवात केली. माझ्या काळामध्ये घंटागाडी सुरुवात केली. माझ्या काळामध्ये मी सर्व भागामध्ये जे काही उकंडे होते, कचराकुंड होत्या, त्या कचराकुंड बंद केल्या आणि कचराकुंडे मुक्त असा वार्ड माझा त्यावेळेला केला. त्यामुळं प्रत्येक गल्लीबोळामध्ये लोक रस्त्यावर आणि चौकामध्ये कचरा आणून टाकत होते, ते बंद झाले, कारण घंटागाडी चालू केल्यामुळं. मी सातत्यानं पंढरपूरच्या सुविधेसाठी, विकासासाठी आणि नागरिकांना सुविधा मिळवण्यासाठी मी सातत्यानं भांडत आलेलो आहे आणि अभ्यासपूर्ण भांडत असल्यामुळं कधीही कुठंही स्वार्थासाठी मी कधीही लढा दिलेला नाही. त्यामुळं ह्या भागातील नागरिक आणि पंढरपूर शहरातील लोकांचा आशीर्वाद नक्कीच माझ्या पत्नीच्या पाठीमागं राहणार आहे आणि विजय हा आमचा निश्चित आहे, ही मला खात्री आहे. कारण प्रभाग क्रमांक 2 बमधून किंवा प्रभाग क्रमांक 2 मधील सर्व नागरिक जसं माझ्या पाठीमागं आणि माझ्या पत्नीच्या पाठीमागं राहणार आहेत, तसेच माझे सहकारी तसेच आमचे सहकारी प्रसाद भैया कळशे हे 2 अमधून उमेदवार आहेत. त्यांनासुद्धा भरभरून मतदान देऊन त्यांनाही ह्या प्रभागामधून सर्वसामान्य नागरिक विजयी करणार आहेत. त्यांनी ह्या प्रभागामध्ये आमदार समाधान आवताडेंच्या माध्यमातून काही रस्ते असतील किंवा सामाजिक काम केलेलं आहे, त्याचंही त्यांना निश्चितच फायदा होणार आहे. आणि वर जे नगराध्यक्षपदासाठी जे आमचे उमेदवार आहेत, सौ डॉक्टर प्रणिताताई भालके यांनासुद्धा आमच्या भागातील लोक भरभरून मतांनी निवडून देणार आहेत. त्याला कारण ते सक्षम आणि चांगल्या नगराध्यक्ष आहेत, प्रभावी नगराध्यक्ष आहेत. त्यामुळं सर्वसामान्य पंढरपूर शहरातील नागरिक त्यांच्या पाठीमागे भक्कम राहणार आहेत. त्यामुळं पंढरपूर शहरात जे चित्र आहे तेच आमच्या वार्डातसुद्धा राहणार आहे. वार्डामध्ये आमचा विजय निश्चित आहे, कारण आमच्या पाठीमागं सर्वसामान्य गोरगरीब बहुजन समाजातील तळागाळातील नागरिकांचा आम्हाला आशीर्वाद आहे.